कुठल्याही गोष्टीमध्ये जर अपयश आलं तर आपण दुसऱ्याच्या चुका पाहतो, भलं आपलं आपण काहीच बघत नाही. आपण किती एफर्ट दिले, आपण किती प्रयत्न केला ह्या गोष्टी बघत नाहीत. आता या कालच्या महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये 29 ठिकाणी, यामध्ये 4 सोडल्या तर बाकी ठिकाणी भाजपचं सरकार हे आलेलं आहे, सत्ता भाजपची आलेली आहे, महापौर हे भाजपचे आहेत. आता खास सगळ्यांचं लक्ष होतं वेधलेलं मुंबईच्या मनपावरती, म्हणजे BMCच्या महानगरपालिकेच्या महापौर पदावरती कोण बसेल, मराठी, गुजराती की खान, ह्या 2 ते 3 प्रश्नांना अवघ्या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं राजकारण या ठिकाणी पेटवण्यात आलं होतं, हेही सर्वांना माहिती आहे. आता ना भूतो ना भविष्यती, लोकांनी भरभरून आशीर्वाद विकासाला दिलाय. लोकांनी ओळखलं आणि ओळखून लोकांनी आपला पालनहार कोण आहे ओळखलेला आहे आणि तो आशीर्वाद दिलाय आणि महापौर अखेर महायुतीचा म्हणजेच भाजपचा बसणार आहे. आता यामधीलच नेमक्या ह्या निवडणुका कुठल्या गोष्टी समोर ठेवून लढवल्या गेल्या हे काय आहे आणि सध्या नेमकं आता होते काय, लगेच कालची निवडणूक हरल्या हरल्या संजय राऊतांनी आपला चेहरा दाखवायला सुरुवात केली आहे. आता कुठलीच निवडणूक पडू नाही, जिल्हा परिषद आहे पण ते असो नसल्यासारखे यांच्याकरता. आता <clears throat> कालची जी निवडणूक झाली आहे त्यानंतर नेमका कुठला चेहरा समोर आला राऊतांचा बघणार आहोत मित्रांनो. तो सर्वांना रामकृष्ण हरी. चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. तुम्हाला मी आज हक्कानं म्हणतो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. बघा, नेमकी ही महानगरपालिका जी मुंबईची आहे यासाठी सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा आणला गेला तो म्हणजे मराठी भाषेचा. त्यापूर्वी हिंदी भाषेवरून घमासान झालं आणि मराठी वाचलीच पाहिजे, मराठीची अस्मिता काय काय, मराठी माणूस अमुक तमुक तमुक असं भरपूर हे नेरेटिव्ह चालवले गेले. मग आता काल लगेच भाजप आणि शिंदे साहेबांची युती ह्या दोन्हीही युतीनं महाराष्ट्रामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय आणि 25 वर्षानंतर BMC मध्ये भाजपचं सत्ता बसणार आहे महापौरपदी. बघा, 1985 पासून ते 2014 2019 22 पर्यंत हे सत्ता एक हाती उद्धव साहेबांच्या पक्षाकडे होती. पण आता यावेळेस अपवाद, यावेळेस हे सत्ता तिथं भाजपची बसणार आहे. आता त्या ठिकाणी एक महत्त्वाचा जो व्यक्ती आहे या सगळ्या घटनाक्रमामधील तो म्हणजे संजय राऊत. आता नेमकं संजय राऊत नेमकं बोलले काय बघा, अगर एकनाथ शिंदे शिवसेना का जयचंद नहीं बनते तो मुंबई में बीजेपी का मेयर कभी नहीं बनता. मराठी जनता शिंदे को जयचंद के तौर पर याद रखेगी. माझा पहिला आक्षेप आहे या पूर्ण वाक्याला, ह्यांनी हिंदीमध्ये का बोललो? हे वाक्य मराठीतही बोलता आलं असतं, या भावना ते आपल्या मराठीतून सुद्धा व्यक्त करू शकले असते. पण हे लोक मराठी फिराठी हे काहीच मानत नाहीत, फक्त हे इलेक्शन पुरतं याचा वापर करतात. त्यानंतर लगेच यांचं ट्विट आहे, ते ट्विट म्हणजे डायरेक्ट हिंदीमधून आहे. आणि यांनी जयचंद कोण आहे, जयचंद पकडले एकनाथ शिंदेंना. खरा जयचंद जो आहे, खरा जयचंद आहे तो संजय राऊत उबाठा. 2019 मध्ये हिंदुत्ववादी सरकारला पाडून जे मतं आपल्याला भाजपचा चेहरा बघून किंवा आपलं जे हिंदुत्व आहे ते बघून लोकांनी भरभरून दिलं, त्यांच्या सगळ्याच त्याच्यावर पाणी फिरवून या लोकांनी बगावत केली, गद्दारी केली. त्यावेळेसच हे खरे जयचंद होते आणि ह्या जयचंदाला लोकांनी विधानसभेला, त्यानंतर पंचायत समितीला आणि आता त्यानंतर जी काही तुमची bmc होती किंवा महानगरपालिका होती त्यामध्ये लोकांनी अक्षरशः यांना पाणी पाजलेलं आहे. म्हणजे मराठी जनता जो काय आहे ते जाणून आहे की जयचंद कोण आहे, त्यांना राऊतांनी सांगायची गरज नाही जयचंद कोण आहेत. एकनाथ शिंदे हे असं व्यक्तिमत्व आहे, गद्दारीचा ठप्पा डोक्यावरती घेऊन, माथ्यावरती घेऊन त्या व्यक्तीनं आपलं कर्तृत्वाच्या जोरावरती सिद्ध करून दाखवलं की बाळासाहेबांचा वारसा आहे तो वारसा आम्हीच पेलवतो किंवा तो वारसा आमच्या खांद्यावर आम्ही ताणून धरलाय. बाळासाहेबांचे खरे वैचारिक वारसदार आम्ही आहोत. अहो, ज्यावेळेस रामगिरी महाराजावरती जे काही प्रकार ओढवला होता त्यावेळेस शिंदे साहेबांनी छातीत ठोकून सांगितलं होतं की त्या ठिकाणी आम्ही महाराजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत, महाराज तुम्ही घाबरू नका. आणि ह्याच शिंदे साहेबांनी आपल्या गोमातेला राज्य प्राण्याचा दर्जा दिलेला आहे. <clears throat> म्हणजे अनेक योजना असतील, काही असेल, पण त्या व्यक्तीनं आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलंय. बाळासाहेबांच्या विचाराचे पाईक आम्ही आहोत हे सिद्ध करून दाखवलंय आणि त्यांना साथ दिली ते म्हणजे देवाभाऊने. म्हणजे जोपर्यंत यांना मतदान पडतात, ज्यावेळेस यांचं सरकार बसतं त्यावेळेस सगळं काही आलबेल असतं. त्यावेळेस कुणी जयचंद नसतो, कुठं लोकशाही धोक्यात नसते, EVM machine घोटाळा नसतो, काहीच नसतो. पण ज्यावेळेस बघा यांचं सरकार नसतं, पडतं, हे हारतात, त्यावेळेस या सगळ्यावरती हे दोष लावत बसतात आणि हे सगळ्यावर दोष लावून हे आम्ही कसे चांगले आहोत हे दाखवायचा प्रयत्न करतात. आता BMC वरून लगेच त्यांना समजलं अगोदरच, कारण एक्झिट पोल पाहिले होते. एक्झिट पोल अंशतः खरे असतात हे यांनाही माहिती आहे. एक्झिट पोलचा निकाल बघून यांना 100% माहिती होतं की आता आपण या ठिकाणी चित होणार आहोत, इथं आपण पडणार आहोत. त्यामुळं त्या दिवशीच त्यांनी एक नवीन पिल्लू सोडलं, ते म्हणजे जी काही शाही लावतात बोटाला मत दिल्यानंतर ती शाही पुसली जात आहे. म्हणजे ती शाही पुसून दाखवायचं आणि ही शाही पुसून लोक मतं टाकतात हे दाखवायचा प्रयत्न झाला. म्हणजे कालच त्यांना कळलं होतं की आता आपण पक्क 100% आपण हरणार आहोत. यांना निकालाच्या पूर्वी ह्या गोष्टीचा अंदाज आला होता. मग हे दाखवायचं नेमकं कारण काय? अहो हे ते शाहीच्या ठिकाणी मार्कर पेन वापरा हा शासन निर्णय 2010चा आहे. तो शासन निर्णय हा भाजपचा नाही. मग तरीही त्यावेळी दाखवायचा प्रयत्न यामुळे झाला की आता जर आपलं सरकार पडलं त्यावेळेस आपण यावरती बोलू शकू, आपण यावरती बोंबलू शकू. आता कालची गोष्ट, काल यांनी जे काही भांडं फोडलं ते भांडं लोकांवरती फोडलं अगोदर. आता हळूहळू ते भांडं सरकारवरती आणि निवडणूक यंत्रणेवरती फोडतील आणि हे संविधानिक जे काही संस्था आहेत त्या कशा चुकीच्या आहेत हे दाखवायचा प्रयत्न हे लोक करतील. आता हे दुसऱ्याला जयचंद म्हणतात, त्याच शिंदेंनी त्याच देवाभाऊंनी त्यांच्यावरती एकेरी भाषेतून ह्या लोकांनी उल्लेख केला. देवाभाऊला त्यांच्या शरीरावरून त्यांना हिनवलं, काय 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 टरबुजा अमुक तमुक काय काय त्यांना बोलायचे, शिंदेंना मिंदे गद्दार हे बोलायचे. पण या लोकांना कधीही अग्रेसिव्ह न होता, टोमणे न मारता एक कामातून सिद्ध करून दाखवलंय. त्यांच्या कामातून जे त्यांनी सिद्ध केलंय त्यावर लोकांनी त्यांना वोट केलेला आहे. अहो 1500 घेऊन आणि काय देऊन कोणी वोट करत नसतं. आजकाल लोक हे अक्कल विकून शहाणपण विकत घेत नाहीत. लोकांना समजतं नेमकं म्हणजे काय करायचं. लोक पैसे घेऊनही वोट करतात. म्हणजे नेमकं या ठिकाणी जे झालंय हे लोकांनी विकास बघून मत केलेले आहे, मतदान केलेलं आहे. पण या ठिकाणी यांचं जे काय आहे यांचं सगळंच भांडं फुटलंय आणि त्या जयचंदानं सगळ्या ठाकरे कुटुंबाची वाट लावली आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. <clears throat> म्हणजे निवडणूक झाली, निकाल लागला, लगेच त्यांचं मराठी जे काय मराठीत्व जे आहे ते निघून गेलं. हिंदी भाषा नको म्हणणारे आता हिंदीतून बोलू लागलेत, ते हिंदी ट्विट करत आहेत. आणि म्हणून जयचंद आहे, हे जयचंद हे त्यांना म्हणतात ज्या माणसानं कॉमन मॅन म्हणून काम केलंय. तर तुम्ही सांगून घ्या जयचंद कोण आहे आणि खरे गद्दार कोण आहेत. हिंदुत्वाशी, मराठी माणसाशी, मुंबईशी गद्दारी कोणी केली आहे? आता <clears throat> म्हणजे हे निवडून नाही आले तर मुंबई धोक्यात आहे, मुंबई ही विकली जाईल, मुंबई गुजराती होईल, काय काय काय.
पण हे खरंच असं होईल का? अहो, लोकशाहीवर आपण आपला विश्वास आहे, आपण लोकशाही मानून जगतो, आपण लोकशाहीचे पायक आहोत. म्हणजे याचा अर्थ या लोकांना लोकशाहीवरती, बाबासाहेबांच्या संविधानावरती यांना काही विश्वास नाही, यातून स्पष्ट होत आहे. तुमचं या जयचंदाविषयी मत काय नक्कीच व्यक्त व्हा. आणि या निवडणुकीनंतर निकाल लागल्या लागल्या यांच्या जी काही भूमिका बदललेल्या आहेत ते सुद्धा अतिशय निंदनीय आहेत. म्हणजे हे बोले तैसे चाले नाहीत, हे बोले काही पण आणि चाले काही पण, हे यांचं असं यांचं नेतृत्व आहे. एवढे मात्र यातून नक्की आपलं समजतं. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा, व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी.